पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय.
दौंड तालुक्यात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शासन चालढकल करत असल्याच्या निषेधार्थ कासुर्डी टोलनाका, चौफुला, पाटस टोलनाका या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
आरक्षण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाचा अंमलबजावणी करून शेतीला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे आणि मराठा समाजाचा संयम, अतिशय संयमात हा आंदोलन चाललेलं आहे. शासनाने संयमाचा आदर राखून लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावा अशी मी विनंती करतो.
तीस जानेवारीला औरंगाबाद जे मोर्चा ठरवला होता मुंबईचा, काही कारणास्तव तो मोर्चा पुढे ढकलला गेला. त्यामुळे एकतीस जानेवारी हा पूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाने चक्का जाम केलेला आहे आणि येणारा सहा मार्च मराठा मोर्चा मुंबईला होणार आहे. तो मोर्चा जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मुंबईमधून आम्ही हलणार नाहीये. तरी सरकारने सहा मार्च अगोदर दखल घ्यावी, नाहीतर मराठा समाजाचा उद्रेक त्यांना हा पाहावाच लागेल. एक मराठा लाख मराठा.
आमचा सकल मराठा समाजाचा एकच मागणं आहे की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आमच्या मराठी समाजाला आरक्षण द्यावं. कोपर्डी कोपर्डी घटनेच्या याच्या संदर्भात ज्या आरोपींनी हे केलेले आहे त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्या, हीच आमची एक मागणी आहे. आणि इतर परत असं कोणीही करू नये अशा प्रकारची कायद्यात तरतूद करावा.
आणि आमचाही आमचा हा समाज कोणत्याही जातीच्या विरोधात करत नाही, फक्त हा आमचा समाज आमच्या हक्कासाठी आम्ही आज इथं चक्काजाम केलेला आहे. आणि एकतीस आमचा जो मुंबईचा मोर्चा होणार होता त्या आचारसंहितेमुळे सरकारने पुढे ढकलला, त्यामुळे त्यामुळे पुढे ढकलल्यामुळे त्यामुळे आम्ही हा महाराष्ट्रभर हा चक्काजाम आंदोलन आज या ठिकाणी केलेला आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.